डिजिटल माध्यमातून हे तयार केलं, ॲनिमेशनद्वारे हे मी मॅथमॅटिक्स तयार केलं, मी स्वतः शिकवलेलं आहे, त्याच्या व्हिडिओज तयार केलेत, त्याचं साधारणपणे 160 पानांचं वर्कबुक तयार केलं आहे मुलांसाठी.
हो.
आणि प्रत्येक हेच वर्कबुक आहे, तुम्हाला बघता येईल हे. लक्षात आलं का? मी सुरुवात गुरुकुलने केली होती, आता शेवटी माझ्या आयुष्यातला गुरुकुलनेच होणार आहे.
हं.
मुलांचा लिहिण्यामधला वेळ वाचावा आणि कमी वेळात मुलांना भरपूर काय देता यावं.
हं. बरोबर.
हा कोर्स फक्त 30 दिवसाचाच आहे मॅम. 30 दिवसामध्ये अतिशय सुंदर वैदिक मॅथमॅटिक्स शिकवतात. तर रोज 1 तास, मी रोज 1 तास शिकवतो. मुलं कमीत कमी 1 तास घरी काम करतात, म्हणजे रोज 2 तास तर मुलांनी आणि मी दोघांनी मिळून जर काम केलं तर 30 दिवसामध्ये माझी खात्री आहे, जो विद्यार्थीला कॅल्क्युलेशनसाठी पूर्वी 5 किंवा 6 मिनटं लावत होता, 2 किंवा 3 मिनटं, तो सेकंदामध्ये कॅल्क्युलेशन करणार आहे.
बरोबर. हं. होईल. बरोबर.
काही गोष्टींचं कॅल्क्युलेशन तो विदिन ए सेकंद, म्हणजे 2 सेकंदात वगैरे तो उत्तर देणार आपल्याला.
बरोबर.